तुम्ही बघत आहात Janmat_Marathi.
श्री स्वामी समर्थ मंदिर, अष्टविनायक रोड, फंड वस्ती, रांजणगाव गणपती येथे स्वामी भक्त श्री दयानंद फंड यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या स्वामी समर्थ मंदिरामध्ये आज हजारो स्वामी भक्तांनी दर्शन घेतले. यावेळेस स्वामी भक्त सभापती विश्वास आबा कोकडे, प्रसिद्ध निवेदक रोहिदास खेडकर व ज्यांच्या संकल्पनेतून स्वामी मंदिर उभे राहिले दयानंद फंड यांनी स्वामी प्रकट दिनानिमित्त प्रतिक्रिया दिल्या आहेत. पाहूया.
आज आमच्या महागणपतीचा प्रकट प्रसंग पावन झालेल्या पुण्यामध्ये आमचे सहकारी मित्र दयानंद फंड यांनी आज स्वामींचा प्रगट दिन आणि त्यांनी म्हणजे आमच्या शिरूर तालुक्यात तसंच असं भव्य दिव्य मंदिर आमच्या रांजणगावामध्ये उभं केलं. त्यांचं मी उलट सर्व पंचक्रोशीच्या वतीनं दयानंद फंडचे आभार मानतो की त्यांनी त्यांना आम्ही काय वाटलं असेल त्यांना त्यांना माहिती आहे. आम्ही चर्चा पण नाही झाली, आम्ही भेटलो. चार पाच दिवस झाले मोठ्या उत्साहाने कार्यक्रम चालू आहे आणि आपल्या परिसरात आज स्वामींचा प्रगट दिन असल्यामुळे आज तर गर्दी भरपूर झाला दिवसभर. उलट हे अक्कलकोटला जाण्यापेक्षा स्वतः स्वामींची आल्यानंतर आमचं सर्वांचं पंचक्रोशी सर्वांना एक चांगली बाब केली. त्यांचं कार्य व्यवस्था आनंद आनंद असेल त्यांच्या परिवाराचे आभार मानतो आणि स्वामींच्या प्रगती सर्व ग्रामस्थांना, सर्व तालुक्यातल्या जनतेला शुभेच्छा देतो.
प्रकट दिन आणि त्या प्रकट दिनानिमित्त सर्व भाविक भक्तांचं सहर्ष स्वागत आणि सर्व भाविक भक्तांनी दर्शनाचा लाभ घ्यावा ही माझ्या वतीने विनंती. धन्यवाद.
आज खऱ्या अर्थानं या ठिकाणी निळू भामा ट्रस्टच्या माध्यमातून अतिशय अप्रतिम अशा मंदिराचं काम सन्माननीय दयानंद सेठ फंड असतील, त्यांचे बंधू दिगंबर सेठ फंड असतील आणि सर्व परिवार असेल, अतिशय अप्रतिम असं काम खऱ्या अर्थाने या ठिकाणी झालेलं आहे. सभापती साहेब, तुम्हाला आवर्जून सांगू इच्छितो, या ठिकाणी खऱ्या अर्थानं स्वामी साक्षात्कार म्हणून खऱ्या अर्थानं आमचे आदर्श सन्माननीय निळूभाऊ मामा फंड आणि त्यांच्या सौभाग्यवती यांना या ठिकाणी साक्षात्कार झाला आणि त्यांच्या सुपुत्राने त्या ठिकाणी अतिशय अप्रतिम अशा मंदिराचं काम खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी केलं. आणि गेले पाच दिवसापासून स्वामींची कथा अतिशय अप्रतिम म्हणजे खऱ्या अर्थानं आपल्या संपूर्ण pune जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी स्वामींची अशी जी मूर्ती आहे, दोनच मूर्त्या त्या ठिकाणी, दोनच मंदिरं स्वामींची खास खऱ्या अर्थानं या ठिकाणी आपल्या संपूर्ण Maharashtra मध्ये आहेत. आणि पहिलं मंदिर त्या ठिकाणी अक्कलकोट या ठिकाणी आणि त्याच्यानंतर पुण्यामध्ये चिंचवडमध्ये त्या ठिकाणी एक मंदिर आहे आणि हे दुसरं मंदिर. सर्व भाविक भक्त या ठिकाणी गेले पाच दिवसापासून खऱ्या अर्थानं चार ते पाच हजार भाविक कथा ऐकण्यासाठी संतोष महाराज बढेकर यांनी अतिशय अप्रतिम कथा या ठिकाणी खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी आपल्याला सर्वांना सांगून जीवनामध्ये कशा पद्धतीने वागले पाहिजे आणि कसं वागलं जातं याचा प्रत्यय या ठिकाणी संतोष महाराज बढेकर यांनी या ठिकाणी दिलेला आहे. आणि खऱ्या अर्थानं अष्टविनायक हायवे लगत असलेलं हे मंदिर भव्य दिव्य असं अन्नछत्र या ठिकाणी दयानंद फंड आणि त्यांच्या बंधूंच्या माध्यमातून या ठिकाणी गेले पाच दिवस त्या ठिकाणी चालू आहे. आणि भविष्यामध्ये रात्रीच महाराजांनी त्या ठिकाणी सांगितलं, भविष्यामध्येही हे अन्नछत्र बाराही महिने त्या ठिकाणी अहोरात्र त्या ठिकाणी चालू राहील याची ग्वाही खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी महाराजांनी दिली. आणि सर्व भाविक भक्त आणि आवर्जून सांगू इच्छितो, या ठिकाणी सभापती साहेब पारायण चालू आहे. आजकाल पारायणाला जास्त लोक बसत नाही आबा, परंतु या ठिकाणी आवर्जून सांगू इच्छितो, रांजणगाव मध्ये आता उद्यापासून हरी अखंड हरिनाम सप्ताह चालू होतोय. त्या ठिकाणी पारायणासाठी आता मी त्या सप्ताहामध्ये सहभागी असतो. पारायणासाठी कमीत कमी दहा ते बारा लोक, एवढं मोठं रांजणगाव दहा ते बारा लोक फक्त पारायणासाठी असतात, शोकांतिक आहे. परंतु या ठिकाणी जसं पारायण सोहळा चालू झालेला आहे, कमीत कमी सत्तर ते ऐंशी लोक पारायणाला या ठिकाणी दररोज असतात. आणि या जागेला खऱ्या अर्थानं अतिशय या चांगला प्रतिसाद सर्व भाविक भक्तांनी या ठिकाणी दिलेला आहे. आणि अतिशय अप्रतिम अशी जागा या ठिकाणी अवेलेबल दयानंदांच्या माध्यमातून या ठिकाणी झालेली आहे. आणि मिळालेल्या संधीचं सोनं खऱ्या अर्थानं सर्व फंड परिवार त्या ठिकाणी करेल अशी आपल्याला या ठिकाणी मी ग्वाही देतो. आणि आपण सर्वजण या ठिकाणी आवर्जून उपस्थित झालात. सभापती सन्माननीय विश्वासाबा कोकडे असतील आणि त्यांच्या समेत कारेगावचे ग्रामपंचायत सदस्य, सर्व भाविक भक्त या ठिकाणी आज स्वामी प्रकट दिनाच्या निमित्तानं उपस्थित झाला. पत्रकार आमचे अर्जुनरावजी शेळके पाटील आहेत. सर्वांना या ठिकाणी मी लाख लाख असे धन्यवाद देतो. आणि
जबाबदारी न्याय हक्काची.